नमस्कार सर्वांना, मी दीपाली तुम्हा सर्वांचे स्वागत करते शिवण क्लासच्या आठव्या भागामध्ये. शिवण क्लासचे आपले सात भाग झालेले आहेत. सातव्या भागामध्ये आपण princess cut paper cutting pattern तयार करून घेतलेले होते. पेपर पॅटर्न वापरून मी आज प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करणार आहे. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा, तरच तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. चला तर जास्त वेळ न घालवता वळूया आपल्या विषयाकडे. अशा पद्धतीने पेपर पॅटर्न ठेवून मी पूर्ण पॅटर्न ब्लाऊजवरती आखून घेतलेले आहे. प्रिन्सेस कटचे समोरचे पार्ट अर्ध्या अर्ध्या इंचाने मी वाढवून घेतलेले आहे. अशा पद्धतीने कापडाची बंद बाजू माझ्या साईडने ठेवून पूर्ण मार्किंग करून घेतलेली आहे. मार्किंगवरून आपण कटिंग करून घेणार आहोत. आपली मार्किंग पूर्ण झालेली आहे. हे अस्तर ब्लाऊज आहे. अशा पद्धतीने मेन फॅब्रिकवरती मी अस्तर ठेवून घेतलेले आहे. आपल्या साडीतले जे मेन ब्लाऊज आहे अस्तरपेक्षा मी थोडे थोडे जास्त कटिंग करून घेणार. मी थोडे थोडे जास्त कापड घेऊन कटिंग करून घेतलेलं आहे. नवीन शिकणाऱ्या बऱ्याच ताईंना अस्तर जोडण्यासाठी प्रॉब्लेम जातो. अस्तरचे हे पार्ट समोरासमोर ठेवून अशा पद्धतीने कापडाच्या उलट्या बाजूने ठेवून घ्यायचे आहे आणि आपल्याला पिना लावून हे पार्ट जोडून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने प्रत्येक पार्ट समोरासमोर ठेवून आपल्याला पिना लावून जोडून घ्यायचे आहे. म्हणजेच कुठलाच पार्ट एकसारखा होणार नाही आणि फिनिशिंगही खूप छान येईल. अस्तर आणि मेन फॅब्रिक पिनअप करून घेतल्यामुळे कापड अजिबात हलणार नाही. पाव इंचीची शिलाई मार्जिन घेऊन तुम्हाला कडेला शिलाई देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित अस्तर जोडले जाते आणि कुठेही आणि कुठेही घोळ पडत नाही. एकदम प्लेन व्यवस्थित सगळे पार्ट आपले तयार होतात. अशाच पद्धतीने मी सर्व पार्ट पिनअप करून घेतलेले आहे. असेच व्यवस्थित काम केल्यामुळे तुमची ब्लाऊज शिवण्याची स्पीडही वाढते आणि ब्लाऊज शिवायचा अजिबात कंटाळा येत नाही. आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया आपल्या शिवण क्लासच्या नव्या भागामध्ये. शिवण क्लासच्या नव्या भागामध्ये आपण या ब्लाऊजची स्टिचिंग पाहणार आहोत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching video.